नमस्कार मित्रांनो, तरी काय चालू आहे? तर आपण <clears throat> आता गिरीश मी थांबवायला मिशन थांबा केलेली आहे, उभा केलेली आहे. तरी मित्रांनो, कोणाला 50 फूट विहीर पाडायची असली तर आपण कॉन्टॅक्ट नंबर पाठवू तुम्हाला. तर लय जणांच्या कमेंट येतात की सर, आपल्याला 50 फूट न्यायची आणि ही 70 फूट न्यायची. तर मित्रांनो, आपले मिशन आहे 50 फुटी, तर तुम्हाला 70 फुटाचा कॉन्टॅक्ट दिला जाईल. तर मित्रांनो, ही आपली होंडाईची मिशन आहे. आता आपण विहीर करायला लाव 25 बाय 30. म्हणजे तुम्हाला विहीर दाखवतो. ही विहीर करायला आपण 25 बाय 40ची. थांबा एक मिनट. हो का, मला जागा कमी होती इथं म्हणून. हो का, हे गिरीशसाठी मिशन उभा केलेली आहे मारण्यासाठी.